नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा, ज्याला आपण टेट एक्झाम म्हणतो, तर त्यासाठी फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तुम्ही जर डिप्लोमा किंवा जर B Ed bachelor of education ज्याला आपण म्हणतो ते केलं असेल कंप्लीट, तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. यासाठी फॉर्म नेमका कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आप आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला maha tet dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन पाहू शकता परीक्षा शुल्क. इथे क्लिक केल्यानंतर या कोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किती रुपये फी लागणार आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पेपर वनसाठी. त्यानंतर सेकंड पेपर द्यायचा असेल तर सेकंड पेपरसाठी कोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किती फी आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पी डब्ल्यू डी असेल, एस टी, एस सी हे अशा पद्धतीची कॅटेगरी, त्यानंतर V J A, N T B, N T C वगैरे इथे तुम्ही क्रायटेरिया पाहू शकता फी स्ट्रक्चर. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे टाईम टेबल. यामध्ये टाईम टेबल पाहू शकता. आता या ठिकाणी वरच्या साईडला टाईम टेबल दिलेला आहे, वेळापत्रक. नऊ सप्टेंबरपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, तीस सप्टेंबर शेवटची दिनांक आहे. डेट वाढली तर कळवण्यात येईल. प्रवेशपत्र कधी येतील तर पाहू शकता अठ्ठावीस दहाला. आणि जे काही जे काही एक्झाम कधी होणार आहे ते सुद्धा डेट पाहू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण शेड्यूल राहणार आहे. यामध्ये काही चेंज झालं तर तुम्हाला वेबसाईटवरती कळ कळवण्यात येईल. आधी तुम्हाला आता लॉग इनवरती यायचं आहे. इथे नवीन अर्जदार नोंदणी किंवा उमेदवाराची नवीन नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे युजरनेम तयार करायचं आहे, तुमचं नाव आणि तुमच्या नावाच्या समोर काही डिजिट वगैरे टाकू शकता. असा एक युजरनेम सिम्पल तयार करू शकता किंवा आधार नंबर हा युजरनेमसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे, तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुमचं दहावीच्या मार्कशीटनुसार नाव टाकायचं आहे. आधी फर्स्ट नेम टाकायचा आहे, मिडल नेम आणि लास्ट नेम अशा पद्धतीने. त्यानंतर ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ईमेल I D आणि मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. जर ईमेलवरती ओ टी पी येत नसेल तर जो मोबाईलवरती आलेला ओ टी पी आहे तो टाकून सुद्धा तुम्ही इथे नवीन नोंदणी करू शकता. त्यानंतर रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर मेसेज येईल. आता आपल्याला रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे, पुन्हा होमपेजवरती यायचं आहे. आता लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथे लॉग इनच्या खाली ऑप्शन दिसतील. आता लॉग इनवरती युजर नेम जे तुम्ही तयार केलं होतं ते युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इनवरती निळ्या रंगाच्या क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचं तुमच्यासमोर चार ऑप्शन दिसतील. माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा आणि तक्रार नोंदवा. तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना माहिती दिली होती, first name, middle name, last name ते तशीच दिसेल, ज जशी रजिस्ट्रेशन करताना दिली होती सेम तसंच नाव तुम्हाला पुन्हा एकदा रिटाईप करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर तुमच्या नावामध्ये काही बदल का, महिला उमेदवार असाल, लग्न झाल्यानंतर तुमच्या नावाने बदल झाला असेल तर तुम्हाला ते नवीन बदल झालेलं नाव इथे टाकायचं आहे. फर्स्ट नेम, मिडल नेम किंवा हजबंड नेम किंवा फादर नेम आणि लास्ट नेम अशा पद्धतीने. जर महिला उमेदवार नसाल, नावात बदल झाला नसेल तर नो करायचं. त्यानंतर email I D, mobile number दिसेल, डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे कॅलेंडरमधून. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे आणि जेंडर सिलेक्ट करायचा आहे, मेल फिमेल.
त्यानंतर उमेदवाराची कॅटेगरीची माहिती द्यायची. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून येता, ओपन असाल तर open, S C, S T, O B C जे काही कॅटेगरी असेल तुमची ती कॅटेगरी, कास्ट तुम्हाला कॅटेगरी निवडायची. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आणि इश्यूइंग डेट हे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटवरती मिळते, ते टाकायचे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता ॲड्रेस डिटेल आणि कर ॲड्रेस डिटेल द्यायचे आहे. त्यानंतर ॲड्रेसमध्ये तुमचा जे काही ॲड्रेस असेल परमनंट ॲड्रेस इथे टाकून द्यायचा आहे, जे काही I D प्रूफवरती असेल, आधार कार्डवरती तुमचा जिल्हा, तालुका, गावाचं, शहराचं नाव, पिनकोड, राज्य आणि अशा पद्धतीने. आणि जो परमनंट ॲड्रेस आहे हाच तुमचा जर करंट ॲड्रेस असेल किंवा सध्या तुम्ही राहत असाल तर ते पांढऱ्या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. ॲड्रेस डिटेल झाल्यानंतर आता एज्युकेशनल डिटेलमध्ये आपण आलेले आहोत. इथे तुम्हाला दहावी बारावीची डिटेल टाकायची आहे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. दहावीचा बोर्ड सर्टिफिकेटचा क्रमांक, त्यानंतर रोल नंबर, बोर्डाचं नाव, त्यानंतर उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि दिनांक किंवा वर्ष, त्यानंतर मिळालेले गुण आणि एकूण गुण, अशा पद्धतीने बारावीची माहितीसुद्धा भरायची आहे. त्यानंतर डिग्रीची माहिती भरायची आहे. माहिती भरण्यासाठी तुम्हाला चेकबॉक्स दिसेल, त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर माहिती भरण्यासाठी ऑप्शन इनेबल होतील. युनिव्हर्सिटीचं नाव, मिळालेले मार्क, कधी उत्तीर्ण झाले, ते सर्व माहिती तुम्हाला इथे डिग्रीची टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही डिप्लोमा केला असेल, ज्याला आपण डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणतो, म्हणजे एक ते पाच, तर ते तुम्ही डिप्लोमाची माहिती इथे भरू शकता, जसं की डी एड. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुमची जी काही पास रिझल्ट असेल ते रिझल्ट तुम्हाला इथे टाकायचे आहे. कोणती युनिव्हर्सिटीमधून उत्तीर्ण झाला तुम्ही डिप्लोमा वगैरे, त्याची माहिती तुम्ही देऊ शकता. किती मार्क मिळाले होते, एकूण गुण किती होते, प्राप्त गुण किती होते, त्यानंतर पर्सेंटेज किती होते आणि जे काही सर्टिफिकेट मिळत असते पास झाल्यानंतरचं त्या सर्टिफिकेटचा तुम्हाला इथे क-, जे काही क्रमांक आहे तो इथे टाकायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बॅचलरची डिग्री कंप्लीट केली असेल, बॅचलर ऑफ एज्युकेशन ज्याला आपण म्हणतो, तर ते तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. या खाली पाहू शकता, इथे क्लिक केल्यानंतर सं-, संपूर्ण जे काही बी एड असेल त्याची तुम्हाला माहिती द्यायची. जर तुम्ही बी एडच्या फायनल इयरला असाल तर तुम्ही फर्स्ट इयरची माहिती या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीची नोटीस सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने तुमचा जे काही डिप्लोमा झाला असेल, डिग्री झाली असेल, त्याची तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण माहिती भरायची आहे तुमच्या जे काही सर्टिफिकेटनुसार आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेची सेंटर निवडायचं आहे, परीक्षेची माहिती सेंटर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कोणता पेपर तुम्ही देणार आहात ते तुम्हाला इथे पेपर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आता मी बी एडची माहिती भरल्यामुळे मला इथे दुसरा पेपर आलेला आहे. जर डिप्लोमाची माहिती भरल्या गेली भरली असती मी तर तिथे दोन्ही पेपरसाठी इलिजिबल झालो असतो. तर तुम्ही जे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये माहिती भराल त्यानुसार हे येईल. त्यानंतर परीक्षेचा विषय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे कोणता आहे, त्यानंतर मीडियम सिलेक्ट करायचा आहे, जी काही लँग्वेज असेल ते, आणि त्यानंतर इथे महाराष्ट्राचे रहिवासी आहात का इथे येस करायचं आहे. त्यानंतर लँग्वेज ऑटोमॅटिक येईल, सेकंड लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे, फर्स्ट लँग्वेज ऑटोमॅटिक येईल. तुम्ही अपंग उमेदवार असाल तर येस करू शकता, असं अन्यथा नो करू शकता. असेल अपंग उमेदवार त्याची तुम्हाला डिटेल द्यायची आहे कशामध्ये आहे ते, नसेल तर नो करा. त्यानंतर परीक्षेचा गैरप्रकार, फ्रॉड, जे काही काही दिवसा अगोदर किंवा काही वर्षा अगोदर फ्रॉड लिस्ट जनरेट करण्यात आली होती त्यामध्ये तुमचं नाव आहे का विचारताय. जर नाव असेल तर येस करायचं आहे आणि जर नाव नसेल तर नो करायचं आहे. या अगोदर कधी टी एटची एक्झाम दिली असेल तर त्याची माहिती द्यायची आणि एक कॉन्सर्न द्यायचं आहे की तुमचं त्या फ्रॉड लिस्टमध्ये नाव नव्हतं म्हणून तिथे.
त्यानंतर जुळे भाऊ किंवा बहीण असेल त्याची माहिती द्यायची आहे आणि तुम्हाला एक I D proof द्यायचा आहे, ज्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला photo, signature, I D proof आणि सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. फोटो सतरा ते एकावन्न के बीपर्यंत, त्यानंतर सिग्नेचरसुद्धा सतरा ते एकावन्न के बीपर्यंत, I D proof दोनशे ते पाचशे के बीपर्यंत पी डी एफ फाईलमध्ये आणि सेल्फ डिक्लेरेशन तुम्ही जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आणि हे डि सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्मॅट इथे पाहू शकता, हायलाईट करून दाखवतो. हे same as it is white पेपरवरती लिहायचं आहे आणि अंगठा तुमचा करा, तिथे अंगठा असा ठस्सा आणि सिग्नेचर करायचे आणि ती तुम्हाला अपलोड करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तिथे कन्सर्न द्यायचं आहे आणि जे काही सबमिट आहे ते तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर डॉक्युमेंट साईज वगैरे पाहू शकता, सतरा के बी ते एकावन्न के बीपर्यंत सिग्नेचर, त्यानंतर फोटो वगैरे आणि I D proof P D F फाईलमध्ये दोनशे ते पाचशे के बी आणि सेल्फ डिक्लेरेशन एवढे चार डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत सर्व. त्यानंतर फॉर्म प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू दिसेल, याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर आत्ताच करायचे आहे तुम्हाला. एडिट ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करून एक ते दोन वेळा फॉर्म चेक करायचा आहे, नंतर तुम्हाला प्रोसेड टू पेमेंट करायचं आहे. तर सर्व बरोबर असेल तर प्रोसेड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही पेमेंट गेटवे आहे ते ओपन होईल. आता मी इथे पुन्हा प्रिव्ह्यू करतो. एडिट करता करायचं असेल तर तुमचे डॉक्युमेंट अपलोड केले आहे ते डॉक्युमेंटसुद्धा पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. सर्व बरोबर असेल तर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे, परीक्षा शुल्क भरा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट गेटवे ओपन होईल. U P I, net banking, Q R code वगैरे या ठिकाणी तुम्ही जे ऑप्शन तुम्हाला बेटर वाटत असेल त्याने तुम्ही पेमेंट करू शकता. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला जे काही लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला अर्ज डाउनलोड करायचा, चार नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि इथे तुमचा जे काही अर्ज आहे आणि पेमेंटची रिसिप्ट आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. काही दिवसानंतर याचे हॉल तिकीट येतील. हॉल तिकीट आल्यानंतर तुम्ही इथून डाउ हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती होती. आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.